Solapur शहराचे ग्रामीण भागातील मागील काही दिवसापासून सतत पडत असलेल्या संततधार पावसामुळे ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यातून वाहणारी प्रमुख नदी सीना नदीत पाणी पातळीत भरमसाठ वाढ झाली आहे. धरण क्षेत्र आणि नदी उगम क्षेत्रात पडत असलेल्या संततधार पावसामुळे आणि लहान मोठ्या ओढे नाले यांच्यामुळे सीनेच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ झाली आहे. मोहोळ तालुक्यातील लांबोटी येथील दगडी पूल, अर्जुन सोंड, उत्तर सोलापूर तालुक्यातील तेलगाव सीना, दक्षिण सोलापूर तालुक्यातील अकोले मंद्रुप, वडकबाळचा दगडी फुल, राजूर आणि संजवाड या सीना नदीवरील अरुंद पुले पाण्याखाली गेले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अनेक गावांचा सोलापूर शहराशी असलेला संपर्क तुटलाय. उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यांना जोडणारा महत्त्वाचा मार्ग म्हणजे नंदूर बंधाऱ्याच्या कठड्याखाली पाणी आलेलं आहे. आणखी पाण्याचा विसर्ग वाढत असल्यामुळे हा सुद्धा बंधारा लवकरच पाण्याखाली जाण्याची भीती व्यक्त होत आहे. नागरिकांनी येण्या जाण्यासाठी पर्यायी मार्गाचा अवलंब करण्यात यावे. महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने नागरिकांना आवाहन करण्यात आलेले आहे. सीना नदी पात्रात आणखी पाण्याची वाढ होणार असल्याची शक्यता नाकारता येत नसल्यामुळे सीना नदी काठावरील सर्व शेतकऱ्यांना व नागरिकांना महसूल प्रशासन, पोलीस प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आले.
नमस्कार, मी सूरज खडाखडे, सामाजिक कार्यकर्ता, दक्षिण सोलापूर. आज सोलापूर जिल्ह्यात असेल किंवा शहरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे तसेच सीना नदीला पूर आल्यामुळे तेलगाव बंधारा हा पाण्याखाली गेले असल्यामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील नागरिकांनी नंदूर या बंधाऱ्याचा वापर करावा. तसेच नंदूर बंधाऱ्यावरून देखील जाताना बंधाऱ्यावर जर पाणी आला असेल तर त्यांनी या मार्गाने न येता वडकबाळ असेल किंवा तिरे मार्ग या मार्गाने सोलापूरला जाण्याचा प्रयत्न करावा. तसेच मोठ्या प्रमाणात दक्षिण सोलापूरमध्ये पाऊस झाल्यामुळे सातत्याने 15 दिवस झालं सलग पाऊस असल्यामुळे येथील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. माझी शासनाला व महसूल विभागाला विनंती आहे की शासनाने महसूल विभागाला आदेश देऊन शेतकऱ्यांचे लवकरात लवकर पंचनामे करण्यात यावे व त्यांना फुल नाही फुलाची पाकळी का असेना मदत शासनाला सारखं शेतकऱ्यांना देण्यात यावी. तसेच नागरिकांनी देखील पावसाचं वातावरण असल्यामुळे व नदी नाल्याला पूर आल्यामुळे शक्यतो घराबाहेर न पडता महत्त्वाचं जर काम असेल तरच आपण सोलापूरला जावं, अन्यथा नाही गेलं तरी चालतंय, एवढीच आपल्याला विनंती करतो. तसेच नंदूर बंधारा देखील अत्यंत निकृष्ट झाल्यामुळे याचा कार्यकाळ संपला असल्यामुळे या बंधाऱ्याचे देखील स्थानिक आमदार माननीय सुभाषबापू देशमुख यांनी पाठपुरावा करून हा बंधारा देखील लवकरात लवकर दुरुस्त करण्यासाठी किंवा नवीन बंधारा बांधण्यासाठी प्रस्ताव पाठवून जलसंपदा विभागाकडे लवकरात लवकर पाठपुरावा करून नागरिकांना सोय करून द्यावी.
नेहमी मी तेलगाव मार्गे जाणारा माणूस, तेलगावच्या पुलाच्या वरती जो पाईप आहे, पाईपाच्या वर पाणी आलेलं आहे आणि परत पूल खाली असल्यामुळे ते पुलाचा का वापर नीट पाण्यात करता येत नाही आणि पाणी पूर आले की अजिबात पुलावरती पाणी फुल राहिलेलं असतं. पूल जरा उंच करून घ्यावं.
आणि दोनगावचा जो पूल केलेला आहे, उंच केलेला आहे, ते त्याला भरावा टाकलेला नाही आहे आणि रोड पण केलेला नाही आहे. तिथं पण पाणी सगळं पूर्ण बायपास काढून पाणी पूर्ण रोडवर आलेलं आहे. आणि परत इथं जाणं येण्याच्या मार्गावरती आम्ही आलो, आता हे पण बंधारा भरत आलेला आहे. एक लय म्हणलं तर एक तास 2 तास लय झाले. हे बंधाऱ्यावर पण पाणी येणार आहे, पण ते हे मार्ग हे पण बंद होईल, ते मार्ग हे पण बंद होईल. तरी पण विचारत विचारत येणे जाणे करायचं सोय करून घ्या. कोणी तिकडे इकडे जाण्याचा प्रयत्न पळापळी करायला जाऊ नका. नाही म्हणलं तर वडकबाळ मार्गे, नाही म्हणलं तर तिऱ्या मार्गे, या मार्गाने प्रवेश करावा, हीच माझी नम्र विनंती.